हॅलो तुम्हाला वाटत असं आता ही येडी कशाला आली मी एडी मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले पवार घराण्याची आता रामकृष्ण हरी माझ्या चिमण्यान तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांच हे समुद्र समुद्र बारामती तालुका आमच्या तिकडे मी इथली नाही माझं मतदान पण इथं नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद सुप्रियात आहे तुम्हाला माझा उदंड आयुष्य मोठ्या पवार साहेबांना ही उदंड आयुष्य बारामती साठी मोठे साहेब हे रत्न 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 नव हिरा हा बारामती करानो तुम्हाला मी धन्यवाद धन्यवाद बारामती करानो तुम्ही फार हुशार आहेत माझ्या इकडच्या सोन्यांना हात लावू ला नका आणि तुम्ही हले आणि धाब्या जाऊन खाऊ नका बहादरांना येणाऱ्या वीस ही मला अभिमान आहे पवार घराण्याचा आज आपले पवार साहेब म्हातारे हे समुद्र आहे आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा आली गंगा